तर मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, सौद्यावर ही जोडची गंमत आलेली आहे. हिची 81,000, 85,000पर्यंत चोपडा बैल बाजार या ठिकाणी मांग झालेली आहे. पाहू शकता तुम्ही चोपडा बैल बाजार या ठिकाणी. तर तुम्हाला मी सौदेबाजीच्या व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे बापू सेठ पारधी यांच्या दावणीतील. पाहू शकता शेतकरी बांधवांनो, ही जोडच्या म्हणजे व्यवहार वगैरेवर गंमत आहे. व्यवहारमध्ये काय होतं आपण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही. आता शेतकरी मित्रांनो, जोडच्या सौदा वगैरे झालेला आहे. बापू सेठ पारधी यांच्या दावणीतील दणदणीत सौदेबाजी झालेली आहे. तर या काका, समोर या. व्यवहार वगैरे कसा झालेला आहे काका?
व्यवहार दोन दिन आकलून पैसे 1,05,000ला दिलेले.
1,05,000 रुपयाला दिलेले आहे. 2 लाख आपला किती?
दोन देऊन आकलून पैसे 1,05,000ला दिलेले.
1,05,000 रुपयाला दिलेली आहे. तर दादा, व्यवहार वगैरे तुम्हाला आवडला आहे? असं आहे का? व्यवहार कसा झालेला आहे आपला? सॉरी, काय म्हणता, नाव काय तुमचं? नाव काय तुमचं? पंढरीनाथ. कुठले राहणार दादा? दानेगावचे आहे का? तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो. बबलू, गॅरंटी कशी दिली आहे मग कामाची?
दोन दिन आकलून पैसे, फुल गॅरंटी. बाया पोरांना मारला तर बैल वापिस.
बैल वगैरे वापे. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, एकदम दणदणीत सौदेबाजी झालेली आहे दावणीला. एकच नंबर असा क्वालिटीची जोडी आहे.